शहरातील पोलीस स्टेशन रमजानपुरा येथे इब्राहिम गांजावाला याचा मर्डर झाल्यावरून गुन्हा दाखल झाला होता सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने यापूर्वी दोन आरोपी त्यांना अटक करण्यात आली होती यातील आरोपी रेहान याच्याकडे पोलीस तपासादरम्यान पी सी आर दरम्यान केल्या गेलेल्या तपासामध्ये आणि इतर तांत्रिक विश्लेषणावरून आम्हाला अजून दोन आरोपींची माहिती याच्यामध्ये मिळाली होती त्या इतर दोन आरोपींनासुद्धा आज आपण अटक केलेली आहे आणि त्यांनासुद्धा कोर्टापुढे हजर करून दोन दिवस आपल्याला पिशार मिळाला आहे एकंदरीत सदर गुन्ह्याचा घटनाक्रम पाहता यातील मुख्य आरोपी रेहान याच्या बहिणीला महिताने पळून नेलेले होते आणि त्या पळून नेल्याचा राग हा आरोपीच्या मनात मैताबद्दल होता तसं आरोपीने काही लोकांजवळ बोलूनसुद्धा दाखवले होते की मी मैताचा खून करणार आहे त्या अनुषंगाने रेहान या आरोपीने दिलेल्या माहितीवरून सदर गुन्ह्याच्या घटनाक्रमानुसार नमरा मस्जिद जवळील ओवाडे नाल्याजवळील परिसरामध्ये मोटरसायकलवर रेहान आणि मयत हे बसून गेले होते रात्रीच्या अंधाराच्या वेळीस रेहानने त्याच्याकडील पिस्तल आम्ही आता जप्त केले आहे त्या पिस्तलवरून त्यांनी मयताच्या डोक्यामध्ये एक गोळी मारली आणि त्यात तो जागेवरच मयत झाला आणि मग त्या ठिकाणाहून आरोपी रेहान हा पळून गेला होता सदर गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने रेहानने दिलेल्या माहितीवरून त्याला बंदुकीसाठी मदत करणारा आरोपी जो मूळचा मालेगावचा आहे पण तो सध्या आता सिल्लोड येथे राहत होता आणि दुसरा आरोपी ज्याने मोटरसायकल घेऊन येऊन आरोपीला घटना ठिकाणाहून घेऊन दुसरीकडे घेऊन गेला होता असे इतर दोन आरोपी जे आता आम्हाला निष्पन्न झाले होते त्यांना अटक केली आहे एकंदरीत या गुन्ह्याच्या अनुषंगाने पूर्वीचे दोन आणि आता नव्यानं दोन असे चार आरोपी आम्ही अटक केलेले आहेत आणि गुन्ह्याच्या संबंधाने वापरलेलं पिस्तल वापरलेलं चार मोबाईल आणि एक टू व्हीलर अशी आरोपितांकडून पंचनाम्याद्वारे आम्ही जप्त केलेली आहे सदर खुनाच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने मालेगाव शहराचं वातावरण निर्माण झालं होतं परंतु मालेगाव शहरातील रमजान पूर्ण स्टाफ त्यांचे पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सपोनी श्री बडगुदर तसेच स्थानिक गुन्हे शाखा नाशिक आणि मालेगाव येथील पथकामधील पोलीस निरीक्षक राजू सुर्वे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री पोलीस उपनिरीक्षक संदीप पाटील आणि दोन्ही पोलीस स्टेशनचे या तपासामध्ये भाग घेतलेले सर्व अधिकारी अंमलबजावत या सगळ्यांनी मिळून या गुन्ह्यामध्ये अतिशय कमी क्ल्यू असताना कमी कालावधीमध्ये सदरचा गुन्हा उघडकीस आणलेला आहे बरोबर आहे दाखल झालेल्या सर्व फायरिंगच्या गुन्ह्यामध्ये पोलिसांनी तात्काळ दखल घेऊन सर्व गुन्हे उघडकीस आणलेले आहेत सर्व आरोपितांना सुद्धा त्याच्यामध्ये योग्य प्रकारे अटक करून पुढील कामकाज चालू आहे अधिकचं याबद्दल सांगणं म्हणजे या, या पूर्वीच्या फायरिंगच्या गुन्ह्यातील सर्व आरोपितांची माहिती आम्ही आता गोळा केलेली आहे आणि त्याच्या अनुषंगाने पुन्हा त्यांच्याकडून आम्ही आता सर्च मोहीम सुरू केलेली आहे की नव्याने त्यांच्याकडून काही वेपन वगैरे जप्त केले जाऊ शकतील का आणि तसे जर आम्हाला कोणी माहिती देणार असेल तर त्या माहितीची सुद्धा गोपनीयता पाळून आम्ही त्याच्यामध्ये कारवाई करणार आहोत एकंदरीत अशा प्रकारच्या घटना पुन्हा घडू नये याकरिता आम्ही अतिशय सतर्कतेने कामकाज करत आहोत